नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध पक्ष आपापले घोषणापत्र जाहीर करत आहेत. मागील व्हिडिओत आपण भारतीय जनता पक्ष म्हणजेच महायुती सरकारच्या घोषणाविषयी चर्चा केली. त्यांनी संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन 1500 रुपयेवरून 2100 रुपये करण्याची घोषणा केली आहे. आता महाविकास आघाडीनेही त्यांचे घोषणापत्र जाहीर केले आहे, ज्याला त्यांनी महाराष्ट्रनामा असे नाव दिले आहे. या घोषणापत्रात त्यांनी संजय गांधी निराधार योजनेशी संबंधित काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. या घोषणांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. महाविकास आघाडीच्या घोषणापत्राप्रमाणे उत्पन्न मर्यादा वाढवणार आहेत. सध्याची वार्षिक उत्पन्न मर्यादा 21,000 आहे, त्यावरून 50,000 पर्यंत वाढवण्याची घोषणा केली आहे. यामुळे आर्थिक लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्याचबरोबर पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. सध्याची 1500 रुपयाची पेन्शन रक्कम वाढवून 2000 रुपये केली जाईल. यामुळे लाभार्थ्यांना आर्थिक मदतीचा अधिक लाभ होईल. तसेच विधवांसाठी आणि वृद्धांसाठीच्या संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यात येणार आहेत. महायुती सरकार व महाविकास आघाडीची तुलना केली तर महायुती सरकार 2100 रुपयाची पेन्शन देण्याचे आश्वासन देत आहेत, तर महाविकास आघाडी 2000ची पेन्शन आणि उत्पन्न मर्यादा वाढवण्याचे आश्वासन देत आहेत. तुमच्या मते महायुती सरकारचे घोषणापत्र चांगले आहे की महाविकास आघाडीचे? आम्हाला तुमचे मत कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लवकरच भेटूया. तोपर्यंत जय हिंद.